कराड मधील हजारमाचीत गटर मिश्रित पाणी पुरवठा, नळाच्या पाण्यातून चिकन मटनचे वेस्टेज, पाण्याच्या दुर्गंधीने उलट्या, नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर, उपाययोजना राबवण्याची मागणी. कराड हजारमाची येथे नागरिकांच्या घरामध्ये गटर मिश्रित पाणी पुरवठा होत असून पाण्यातून वेस्टेजचे तुकडे येत आहेत. राजारामनगरमधील आलेल्या पाण्याच्या दुर्गंधीमुळे नागरिकांना अक्षरशः उलट्यांचा त्रास झाला. दूषित पाणी पुरवठ्यामुळे येथील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. ग्रामपंचायतीने तात्काळ उपाययोजना राबवावी आणि शुद्ध पाणी पुरवठा करावा अशी मागणी केली जात आहे. राष्ट्रीय पेयजल योजनेच्या माध्यमातून सुमारे साडेचार कोटी रुपयांचा निधी खर्चून हजारमाचीसाठी फिल्टर पाणी योजना राबवली आहे. ही योजना केवळ नावालाच फिल्टर असून प्रत्यक्षात मात्र नागरिकांना दूषित पाणी प्यावे लागत आहे. काल सकाळी पाणी सोडल्यानंतर नागरिकांच्या घरात गटार मिश्रित पाणी आले. पाण्याला प्रचंड दुर्गंधी येत असल्याने नागरिकांनी भांड्यात पाणी भरून पाहिले असता पाण्यातून चिकन आणि मटनच्या वेस्टेजचे तुकडे हे केस येत होते. तसेच गटाराचे पाणी असल्याने पाण्याला प्रचंड दुर्गंधी येत होती. या पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर झाला असून तातडीने उपाययोजना राबवण्याची मागणी होत आहे.